तर आज आपण मनोरीच्या समुद्र किनाऱ्यावर उभे आहोत. सकाळचे नऊ वीस झाले आहेत. हे सगळं मागे तुम्हाला दिसत असेल, ही मनोरी बीचची अवस्था आहे. सरकारला माझा प्रश्न आहे की पर्यावरण मंत्री म्हणून सन्माननीय श्री आदित्य ठाकरे सांगतात की गोराई आणि मनोरी बीचची साफसफाई केली पाहिजे, पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तर याच्याबद्दल जर आपण प्रश्न केला तर पर्यावरण मंत्र्यांसोबत ज्यांच्याकडे मत्स्य व्यवसाय विभाग आहे आणि मनोरीच्या पलीकडे असलेल्या मलाड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे श्री अस्लम शेख यांना सुद्धा माझा प्रश्न आहे की आपण मंत्री म्हणून आहात, सरकारमध्ये आहात, एक वर्ष झालंय, ही अवस्था या गावकऱ्यांना ह्या पद्धतीने आणि नागरिकांना, ज्याला आपण पर्यटन म्हणतो, या समुद्राच्या किनाऱ्यावर आल्यानंतर पर्यटन कशाशी खातात हे तरी ह्या आपल्या सन्माननीय मंत्र्यांना माहिती आहे का? आज ही परिस्थिती आहे, तुम्ही विचार करा, ह्या अशा परिस्थितीमध्ये एकतर कोळी समाजाच्या सर्व बांधवांना या अशा परिस्थितीमध्ये आपल्या बोटी बांधाव्या लागत आहेत आणि वेळोवेळी सांगून त्यांनी जी कॉन्ट्रॅक्ट दिली गेलेली आहेत या कंत्राटदारांना वेळोवेळी कंप्लेंट करून सुद्धा या बीचची साफसफाई होत नाही. त्यामुळे हा पहिला प्रश्न येणाऱ्या विधानसभेमध्ये उचलण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. आपल्या माध्यमातून या संपूर्ण प्रश्नावर गेले कित्येक वर्ष इकडचे पूर्व नगरसेवक शिवानंद शेट्टी आपल्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा विचारलं असता त्यांनी जी दिलेली माहिती आहे ती सुद्धा धक्कादायक आहे.
गोराई मनोरी हा एक बीच क्लिनिंगचा एक कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेत. कमीत कमी दोन करोडचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि हा कॉन्ट्रॅक्ट दोन वर्षामध्ये त्याला काम करायचं आणि त्याला कमीत कमी सोळा वर्कर आणि ट्रॅक्टर एक गोराईसाठी आणि सोळा वर्कर आणि एक ट्रॅक्टर मनोरीसाठी असतात.
आपल्या इकडे नाही
पण तो एकाच ट्रॅक्टरमध्ये सर्व दोन्ही काम करत असतात आणि सोळा वर्कर नुसता म्हणजे एकच असतात आणि लोक काही काम करत नाही आणि हा पूर्ण दुरवस्था.
झालं पाहिजे रे,
तीनदा मी तक्रार केला तर महानगरपालिकेने त्याला फाईन भरून त्यांना मुक्त केलं आणि याच्यामध्ये ऑफिसर आणि यांचा महानगरपालिकेचा साठा लोटामुळे हे सर्व आज मनोरी आणि गोराईची अवस्था आहे.
तिकडेच आहे दीपक, तर हे सगळं व्हायचं असेल तर जनतेच्या माध्यमातून याच्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणाने आपल्याला संघर्ष करावा लागेल. आणि मी सर्व मनोरीवासियांना आणि संपूर्णपणाने मलाड नव्हे तर मुंबईतून येणाऱ्या सर्व पर्यटकांना सांगतो की ह्या सगळ्या बीचची साफसफाई करण्याचं काम हे सरकारचं असतं. मत्स्य विभाग आणि त्यातूनही पर्यावरण या दोन्ही विभागाचं कल्पना शून्य असं काम या संपूर्ण बीचकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं. कुठेही सरकार पूर्णपणाने जनतेच्या प्रश्नावर काम करते असं दिसत नाही. त्याच्यामुळे निद्रिस्त असलेल्या या सरकारला जागं करण्यासाठी या बीचची ही अवस्था आपल्यासमोर मी आज आपल्याला मनोरीच्या समुद्र किनाऱ्यावरून पाठवत आहे.